Geo Marathi, ते धडक बेधडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज आटपाडी. सांगली जिल्ह्यातील लोकांच्या घराघरात पोहोचलेल्या आणि लोकांच्या मनामनात घर निर्माण करणाऱ्या दे धडक आणि बेधडक Geo Marathi न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आटपाडी तालुक्यातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Atpadi या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा. मोफत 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 महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसह महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ योजनेसह शासनाच्या विविध योजनेअंतर्गत होणार विट्यातील आदिती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे उपचार एकदम मोफत. गोरगरीब रुग्णांसह बांधकाम कामगारांच्या शस्त्रक्रिया आणि औषध उपचार आता पूर्णपणे मोफत. यासह आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आपल्या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. विट्यातील आदिती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटलमध्ये होणार सर्व प्रकारची ऑपरेशन आणि औषध उपचार पूर्णपणे मोफत. यामध्ये orthopaedic polytrauma, pain modular injection, general surgery, dialysis, मेडिसिनवरील उपचार आणि ऑपरेशन योजनेअंतर्गत होणार अगदी मोफत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पत्ता एसटी स्टँडच्या पूर्वेस, सावरकर नगर, विटा. आटपाडी तालुक्यात राजकीय घडामोडींना प्रचंड वेग आलाय. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पडळकर बंधूंनी तानाजी पाटलांच्या गडात जोरदार एंट्री केली आहे. पुजारवाडीतील करण लवटे यांच्या वाढदिवसानिमित्त पडळकर गटाने मोठा धमाका केलाय. शिवसेना नेते तानाजी पाटील यांच्या होम ग्राउंडवरच पडळकरांनी शक्तीप्रदर्शन केल्यामुळे कार्यक्रमाची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. आटपाडी तालुक्यातील पुजारवाडीत भाजप आमदार गोपीचंद पडळकर आणि युवा नेते ब्रह्मानंद पडळकर यांच्या गटाने मोठा कार्यक्रम आयोजित करून आपली ताकद दाखवून दिली आहे. पुजारवाडीतील युवा कार्यकर्ते करण लवटे यांच्या वाढदिवसानिमित्ताने झालेल्या या कार्यक्रमात मोठ्या प्रमाणावर महिला, युवक आणि नागरिकांची उपस्थिती होती. गेल्या काही वर्षांपासून सैल पडलेली पकड आता पुन्हा मजबूत करण्याचा पडळकर गटाचा प्रयत्न या कार्यक्रमातून दिसून आला. विशेष म्हणजे पुजारवाडी हे शिवसेनेचे नेते तानाजीराव पाटील यांचे गाव असल्याने या कार्यक्रमामुळे तालुक्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. जिल्हा परिषदेचे माजी सभापती ब्रह्मानंद पडळकर, मार्केट कमिटीचे माजी संचालक विष्णुपंत अर्जुन आणि इतर मान्यवरांनी उपस्थित राहून करण लवटे यांना शुभेच्छा दिल्या.
या कार्यक्रमामुळे आटपाडीच्या राजकीय वर्तुळात चर्चा रंगली असून आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत पडळकर गट शिंदे सेनेला आव्हान देण्याच्या तयारीत असल्याचे संकेत मिळत आहेत.
Geo Marathi, ते धडक ते धडक.